एकोणीसशे पंधरापर्यंत बऱ्याच गोष्टी हिंदू मुस्लिम संबंधामध्ये घडून गेलेल्या होत्या. एका बाजूला ब्रिटिशांनी आरंभ काळामध्ये त्यांच्या राजवटीच्या मुस्लिमांवर अविश्वास सतत दाखवला होता आणि हिंदूंना जवळ करण्याचे एक धोरण होतं. ते धोरण साधारणतः अठराशे बहात्तर नंतर हळूहळू बदललं आणि मुस्लिमांच्या मधल्या अलगतावादी चळवळींना पाठिंबा देणं, त्या प्रकारची नीती अवलंबणं, या प्रकारचं राजकारण एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीला सुरुवात झालं असं दिसतं. त्याच्यामधून एकोणीसशे सहाला मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. त्याच्या पुढच्या काळात हिंदू महासभेची स्थापना एकोणीसशे चौदाला झाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीसला झालेली आहे. पण गांधीजी येईपर्यंत मुस्लिम प्रश्नाचं स्वरूप हे या एकाच देशामध्ये राहणाऱ्या दोन प्रमुख घटकांमधील एका अंगाने सत्ता स्पर्धेचं असं स्वरूप त्याला प्राप्त झालेलं होतं. एवढा मोठा देश स्वतंत्र होणार असेल आणि तो लोकशाही मार्गाने जर जाणार असेल तर एवढ्या खंडप्राय देशामध्ये मुस्लिम समाज हा कायम अल्पमतामध्ये राहील अशा प्रकारची भूमिका सर सय्यद अहमद खान यांनी अगोदर मांडलेली होती एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीला. आणि त्याच्यामुळे एकेकाळी आम्ही या भूभागावर राज्य केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला जर या देशामध्ये राष्ट्रीयत्व नागरिकत्व मिळणार असेल तर आमचा योग्य तो सन्मान आणि स्थान राखून ते मिळाले पाहिजे, अशा प्रकारची धारणा सर सय्यद अहमद खान यांच्या लेखनामध्ये आपल्याला दिसते. एकोणीसशे सहाला मुस्लिम लीगची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर एकोणीसशे सोळाला लखनौचा करार झाला. लखनौ करारामध्ये ज्या प्रकारचं प्रतिनिधित्व मान्य केलेलं होतं ते राष्ट्रसभेच्या दृष्टीनं पाहिलं तर एक राष्ट्रीयत्वाची चौकट अबाधित राखण्यासाठी एका वेगळ्या प्रकारचा करार केला गेला जो एका अंगाने राष्ट्रसभेच्या मूळच्या भूमिकेशी सुसंगत नव्हता असं म्हणता येतं. पण ते आज आपण म्हणू शकतो, त्या काळाची परिस्थिती पुन्हा वेगळी आहे, लक्षात घेतली पाहिजे. जसं आपण टिळकांना दोष देतो लखनौ पॅक केल्याबद्दल, मुळात ती कल्पना भारतीय नेत्यांची अशी होती की हा सामना जो आहे तो ब्रिटिश भारतीय लोक म्हणजे राष्ट्रसभा आणि मुस्लिम लीग असा तिरंगी न होता ब्रिटिश विरुद्ध भारतीय अशा प्रकारचा तो राहावा या भूमिकेतून लखनौ करार त्या काळामध्ये झालेला आहे. आणि लखनौ कराराच्या वेळेला दुसरी एक घडामोड अशी घडलेली आहे की पारंपरिक मुस्लिम लीगमधलं जे नेतृत्व होतं, जे जमीनदार, सरंजामदार किंवा या वर्गातून आलेलं होतं, त्याच्याऐवजी नवशिक्षित मुस्लिम समाज जो आहे त्याच्या नेतृत्वाचा एक आरंभ या काळामध्ये झालेला दिसतो. म्हणजे गांधी येण्यापूर्वी लखनौ करार होऊन गेलेला आहे, मोर्ले मिंटो या सुधारणा झालेल्या आहेत, गांधीजींच्या काळामध्ये मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा आलेल्या आहेत, मुस्लिमांचे मतदारसंघ विभक्त आधीच झालेले आहेत आणि हिंदू आणि मुसलमानांच्या मधले सत्ता स्पर्धेचा एक परिणाम म्हणून हे दोन समाज एका स्पर्धकाच्या भूमिकेमध्ये समोरासमोर उभे आहेत. असं एक चित्र गांधी गांधीजी भारताच्या राजकारणाची सूत्र हातात घेण्यापूर्वी आपल्याला दिसतं. आणि हे जे सूत्र आहे या सूत्राच्या पुढचा कालखंड हा गांधीजींच्या नेतृत्वाचा कालखंड आहे. त्यामुळे गांधीजींकडे गांधीजींच्या समोर या प्रश्नाचा आकलन करताना दोन तीन प्रकारच्या अडचणी आहेत. एक, हे दोन्ही समुदाय एकमेकांकडे स्पर्धक या पद्धतीनं पाहतात, आपण एकाच राष्ट्राचे घटक आहोत या दृष्टीने कसे पाहतील हा एक प्रश्न होता. दुसऱ्या बाजूला मुसलमान सत्ताधारी असणारे जे राज्यकर्ते होते आधीच्या काळामध्ये, त्यांनी दीर्घकाळ जरी राज्य केलं असलं तरी ते इथेच राहिलेले आहेत, इथल्याच विकासाला त्यांचा हातभार लागलेला आहे. जे काही बरं वाईट त्यांच्या काळात घडलं ते इथेच घडलेलं आहे. त्याच्यामुळे कोणत्याही पातळीवर त्यांना फरक मानून या प्रश्नाचा विचार होता कामा नये, हे एक गांधींच्या पुढं आणखीन एक आव्हान होतं. आणि गांधींची जी सगळी मनोभूमिका आहे, मनोधारणा आहे, ती आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मनोधारणा ही धार्मिक प्रवृत्तीची होती. म्हणजे गांधीजी असं मानत की मी राजकारणामध्ये आलो त्याचं माझं अधिष्ठानच धर्मभावनेचं अधिष्ठान आहे. आज ज्या अर्थानं आपण धर्म आणि राजकारण वेगळं व्हायला म्हणतो त्या अंगाने गांधी धर्म आणि राजकारणाचा विचार त्या काळामध्ये करत नव्हते. सच्ची धर्मभावना याचा अर्थ सच्ची धर्मनिष्ठा, याचा अर्थ सत्याचा शोध आणि नैतिकतेचं आचरण, या अंगातून ते धर्मनिष्ठेकडे, सच्चेपणाकडे पाहत होते. आणि हा सच्चेपणा जर हिंदू आणि मुस्लिम या दोघांच्याही धर्मपालनामध्ये आणि त्याचं अधिष्ठान जर त्या दोघांच्या राजकारणाला मिळालं तर त्या राजकारणामध्ये तो आला तर या देशातला हिंदू मुस्लिम प्रश्न हा त्या काळामध्ये वाटत होता तितका तीव्रपणे एकमेकांना स्पर्धक म्हणून पाहण्याचा असणार नाही, अशी गांधीजींची एक धारणा आपल्याला त्या काळामध्ये झालेली दिसते.
गांधीजींच्या अगोदर मी म्हटलं तशा ज्या काही घडामोडी झालेल्या होत्या एकोणीसाव्या शतकामध्ये, विशेषतः ब्रिटिशांची राजवट ही हिंदू समाजाला आत्मचिकित्सा करायला, आत्मपरीक्षण करायला उपयोगी पडली. त्याच्या उलट ब्रिटिशांची राजवट ही मुसलमानांना आपलं गेलेलं वैभव, आपला सुवर्णकाळ हा पुन्हा मिळवायला पाहिजे याची एक जाणीव त्यांच्यातल्या काही नेत्यांमध्ये त्यावेळेला आपल्याला दिसते. आणि त्याचा परिणाम कशात झाला असेल तर अरबी, फारसी विरुद्ध हिंदी आणि संस्कृत या प्रकारचे जे झगडे त्या काळामध्ये उत्पन्न झालेले आहेत, उपस्थित झालेले आहेत, त्याच्याकडून ते आपल्याला लक्षात येऊ शकतं. गांधीजींच्या काळामध्ये उपस्थित झालेला महत्त्वाचा प्रश्न हा खिलाफत आंदोलनाचा होता आणि ज्याच्याबद्दल गांधींना सातत्याने दोष दिला जातो की साधारणतः एका व्यापक आणि प्रादेशिक राष्ट्रीयत्वाच्या बैठकीचं अधिष्ठान राष्ट्रसभेच्या चळवळीला असताना गांधीजींनी खिलाफतीच्या प्रश्नाला हात घालून एक कडवी आणि धर्मनिष्ठ चौकट त्याला पुरवली, अशा तऱ्हेचा आक्षेप काही मंडळींनी मांडलेला आहे, तो अर्थातच खरा नाही. दुसरा आक्षेप जो त्यांच्यावर होता तो मुस्लिम अनुनयाचा होता. या दोन आक्षेपांच्या अंगाने गांधी हिंदू मुस्लिम प्रश्नाकडे कसं पाहतात याचं विश्लेषण आपल्याला करता येईल असं मला वाटतं. गांधी येण्यापूर्वीच बंगालची फाळणी एकोणीसशे पाचला झाली. त्या विरोधी जे आंदोलन झालं, वंग बंगालचं आंदोलन, त्याच्यामध्ये मुस्लिमांचा सहभाग तुलनेनं खूप कमी होता. एकोणीसशे अकराला ही फाळणी पुन्हा रद्द झाली. ती रद्द झाल्याचेही काही परिणाम झालेले आहेत, पण ते सगळे परिणाम गांधीजी येण्याच्या आधीचे झालेले आहेत असं आपल्याला दिसतं. एकोणीसशे सोळाच्या लखनौ करारानंतर लखनौ करारामध्ये जरी संख्या, लोकसंख्या आणि प्रतिनिधित्व याचा समतोल दिसला नाही आणि मुस्लिमांसाठी निम्म्या जागांची तरतूद करण्याचा जरी काही ठिकाणी प्रयत्न झाला तरी त्याचा एक असमाधानकारक असा प्रवास त्याच काळामध्ये झालेला होता. विशेषतः पंजाब आणि बंगालमध्ये या प्रतिनिधित्वाच्या संख्येवरून असंतोष निर्माण झालेला होता. दरम्यानच्या काळामध्ये जागतिक घडामोडी ज्या झाल्या त्याच्यामध्ये तुर्कस्तानचा प्रश्न आणि तुर्कस्तानचा सम्राट तोच तुर्कस्तानचा खलिफा अशा भूमिकेत असल्यामुळे भारतीय मुसलमानांची एक भावनिक गुंतवणूक त्या काळामध्ये तिकडे झालेली दिसते. ती होण्याचं एक कारण असं होतं की भारतामध्ये ब्रिटिश आल्यानंतर ज्या वहाबी चळवळीचा आरंभ आपल्याला झालेला दिसतो, त्यांना राष्ट्राच्या मोहामध्ये मुस्लिम समाजाने इथे अडकू नये, आपण जागतिक समुदायाचे घटक आहोत आणि तीच आपली भूमिका असली पाहिजे, आपण कुठेही असलो तरी. त्यामुळे मुसलमानांना विशिष्ट असे राष्ट्र नाही, भूमिका नाही, अशा प्रकारची भूमिका वहाबी चळवळीने घेतलेली होती. ती गांधीजींना नंतरच्या काळामध्ये अर्थातच अजिबात मान्य नव्हती.
पण त्या चळवळीचा एक परिणाम आपल्याकडे झालेला दिसतो आणि त्यामुळे वहाबी पद्धतीचं एक वर्तन सुरू व्हावं म्हणून शुद्धीच्या चळवळी मुस्लिम समाजात सुरू झाल्या, तशा त्या हिंदू समाजातही चालू झालेल्या होत्या. हे सगळं गांधीजींच्या पुढे एका अंगाने आव्हान म्हणून उपस्थित झालेला हा सगळा भाग होता. त्या तुर्कस्तानच्या सम्राटाशी जे भावनिक नातं भारतातल्या मुस्लिमांशी जोडलं गेलं राजकीय नेतृत्वाच्या माध्यमातून, त्या तुर्कस्तानच्या सम्राटाचं आंतरराष्ट्रीय राजकारणाचं स्थान एका बाजूला धोक्यामध्ये आलेलं आपल्याला दिसतं आणि ते धोक्यामध्ये यायला सामान्यतः ब्रिटिश साम्राज्यवादी सत्ता कारणीभूत होती. अरबस्तानचा प्रदेश जर पहिल्या महायुद्धातल्या याच्यानंतर तुर्कस्तानकडे राहिला असता तर कदाचित भारतीय मुसलमानांची समजूत काढणं सोपं होतं किंवा हा प्रश्न इतक्या टोकाला गेला नसता. प्रत्यक्षामध्ये तोही प्रदेश ब्रिटिशांनी तुर्कस्तानच्या खलिफाच्या राज्याशी जोडला नाही किंवा ठेवला नाही. त्याचं सगळं राज्यच एका बाजूला गेलं आणि त्याला खलिफा मानण्याला सुद्धा नकार ब्रिटिशांनी दिलेला होता. अशा रीतीनं भारतीय किंवा जागतिक पातळीवरच्या मुस्लिमांचा एक नेतृत्व आशास्थान म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. तो खलिफा आणि त्याचं स्थान आणि सत्ता धोक्यात आल्याच्यामुळं जगभर एक मुसलमानांच्या मध्ये असंतोष होता. हा असंतोष निर्माण झाल्याच्या नंतर गांधीजींनी जो विचार केला या प्रश्नामध्ये लक्ष घालण्याचा, त्याच्यामध्ये त्यांनी एक साधी भूमिका अशी त्या काळात मांडलेली आहे की ही एक संधी आहे की या वेळेला भारतातले मुसलमान ब्रिटिश साम्राज्यवादी सत्तेच्या विरोधामध्ये काहीतरी म्हणू इच्छितात, काहीतरी करू इच्छितात किंवा व्यक्त होऊ इच्छितात. आणि हे अशी जर परिस्थिती असेल तर भारतातल्या मुस्लिम समाजाच्या ज्या व्यथा आहेत, हिंदू मुसलमानांच्या मध्ये जे भेदाभेद आहेत, त्या भेदाभेदांचा लोप घडवून आणण्यासाठी आणि आपल्या उत्कट प्रेमाचं त्यांना दर्शन घडवण्यासाठी खिलाफत ही एक चांगली संधी आहे असं गांधीजींनी त्या काळामध्ये लिहिलेलं आपल्याला दिसतं. अलीकडे एकोणनव्वद साली एकोणीसशे एकोणनव्वद साली बी आर नंदा नावाचे जे प्रसिद्ध इतिहासकार आहेत त्यांचं पॅन इस्लामिझम आणि या मुवमेंटवरचं एक मोठं पुस्तक प्रसिद्ध झालं. त्याच्यामध्ये अनेक कागदपत्रांचे बारीक सारीक उल्लेख आहेत, त्याच्यामध्ये हे विधान आपल्याला सापडू शकेल. या पद्धतीनं प्रश्न तर तयार झालेला आहे, असंतोष तर दिसतोय, परंतु हा असंतोष यासाठी हाताळला पाहिजे की याच्यातून हिंदू मुस्लिमांची एकजूट व्हायला पाहिजे. हिंदू मुस्लिमांच्या राजकीय एकजुटीचा सगळ्यात चांगला कालखंड कोणता असा जर प्रश्न उपस्थित केला तर साधारणतः लखनौ करारानंतर एकोणीसशे बावीस तेवीस सालापर्यंतचा कालखंड हा कालखंड आपल्याला राजकीय एकजुटीचा कालखंड तुलनेने दाखवता येतो.
लक्षात घेण्यासारखी हीच गोष्ट आहे की या कालखंड संपल्याच्या नंतर एकोणीसशे बावीस तेवीस पासून एकोणीसशे सदतीस सालापर्यंत फुटीर राजकारणावर विश्वास असणारे किंवा आधी धर्मनिष्ठ राजकारण करून एक राष्ट्रीयत्वाचं राजकारण करणारे जे घटक होते, जे नंतरच्या काळात द्विराष्ट्रवादाकडे वळले, ते सगळे क्रमाक्रमानं काँग्रेसमधून सदतीस सालापर्यंत बाहेर गेले, असं एक चित्र दिसतं. म्हणजे गांधीजींनी मुसलमानांचा अनुनय केला याला एक परस्पर उत्तर या अंगाने आहे की एकोणीसशे बावीस तेवीस ते एकोणीसशे सदतीसच्या काळामध्ये हा सगळा नेतृत्वाचा जो वर्ग होता तो काँग्रेसच्या बाहेर गेलेला आहे. जर अनुनय केला असता गांधीजींनी तर कदाचित हा वर्ग काँग्रेसमध्ये राहायला शक्य राहणं शक्य होतं, पण ती गोष्ट गांधींनी केलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लखनौ कराराचं समर्थन त्यांनी केलेलं नाहीये. एकोणीसशे एकतीसच्या दरम्यान ज्या वेळेला गांधीजी गोलमेज परिषदेला गेलेले होते, त्या परिषदेचं कामकाज झाल्यानंतर तिथे त्यांना लेडी मिंटो भेटल्या, ज्या मोर्ले मिंटो सुधारणामधल्या मिंटोच्या सौभाग्यवती होत्या. त्या लेडी मिंटो त्यांना गांधीजींना भेटल्या आणि त्यांनी खोडसाळपणे गांधीजींना असं विचारलं की हिंदुस्थानचं राजकारण कशा पद्धतीने चाललंय, तुम्हाला काय वाटतं, आता कसं वाटतंय तुम्हाला? गांधीजींनी असं उत्तर दिलं त्या बाईंना की तुम्ही जे केलं आहे मोर्ले मिंटोमध्ये त्याची फळं आम्ही भोगतो आहोत, असं गांधीजींनी त्यावेळेला त्यांना दिलेलं उत्तर आहे. त्याच्यावर त्या गांधीजींना असं म्हणाल्या, तुम्ही जरी असं म्हणत असला तरी आम्ही जे केलं त्याचा तुमच्यातल्या जाणत्या माणसांचा पाठिंबा होता. त्या बाईंचा रोख गोपाळकृष्ण गोखल्यांच्या राजकारणाकडे होता. कारण असं म्हटलं जातं की एकोणीसशे सोळाचा लखनौ करार बघायला गोखले नव्हते, पंधरालाच ते गेले, पण याची कल्पना त्यांना होती, परंतु ते बेसावध राजकारणी असा गोखल्यांचा उल्लेख त्यावेळच्या कागदपत्रामध्ये आपल्याला दिसतो आणि त्यांना याची कल्पना होती असं त्यांनी म्हटल्यानंतर गांधीजींनी उत्तर दिलं की कधी कधी जाणत्या माणसांच्या हातून सुद्धा अजाणतेपणानं चुका होतात, असं गांधीजींनी त्यांना उत्तर दिलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे सोळा नंतर लखनौ कराराचं समर्थन त्यांनी केलेलं नाही. ही सगळी मंडळी काँग्रेसमधनं क्रमाक्रमानं बाहेर पडलेली आहे आणि जेव्हा जेव्हा मुस्लिम प्रश्नाकडे गांधींनी पाहिलं तेव्हा तेव्हा तो स्वातंत्र्य चळवळीच्या एकजुटीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ज्याच्याशिवाय स्वातंत्र्य मिळालं तरी सुद्धा ते व्यर्थ आहे, अशा प्रकारची धारणा गांधींनी हिंदू मुस्लिम प्रश्नाबद्दल बाळगलेली दिसते. दुसऱ्या बाजूने गांधीजींची धर्मकल्पना वगैरे या तपशिलामध्ये आता वेळेअभावी आपल्याला जाता येणार नाही, पण त्याचाही या प्रश्नाकडे बघण्याचा एक त्यांचा एक दृष्टिकोन आपल्याला दिसतो.
त्याच्यानंतर एकोणीसशे अठरा, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे बावीस हा जर कालखंड बघितला तर रौलट ॲक्ट विरुद्धचा सत्याग्रह असेल, असहकाराचं आंदोलन असेल, या सगळ्यामध्ये खिलाफतीला पाठिंबा देणारे किंवा खिलाफतीच्या आंदोलनामध्ये उतरणारे जे समुदाय होते त्यांचा सहभाग आपल्याला गांधींच्या पाठिंब्याने इथे झालेला दिसतो. मुस्लिमांच्या पुढे एक असा पेच होता की असंतोष तर आहे, खिलाफतीच्या वरून ब्रिटिश साम्राज्याबद्दलचा रागही आहे, तो व्यक्त करायचा तर आंदोलन केलं पाहिजे, पण आंदोलन करण्यासाठी त्या काळामधल्या कुठल्याही मुस्लिम नेत्यांकडे त्या प्रकारची विजन, ज्याला आज म्हणतो आपण, अशी विजन नव्हती. उलट गांधीजी दक्षिण आफ्रिकेमधली मोठी आंदोलनं यशस्वी करून भारतामध्ये पुन्हा आलेले होते. सत्याग्रही आंदोलनांची त्यांची तिथे मानसिक तयारी झालेली होती, प्रशिक्षण झालेलं होतं आणि त्याच्यामुळे भारतात एखादा लढा उभा करायचा असेल तर त्याला सगळ्यात लायक नेतृत्व त्या काळामध्ये महात्मा गांधीजींचं होतं. हे ज्यांना माहीत होतं ते अली बंधू मोहम्मद अली आणि शौकत अली या दोन्ही बंधूंना ते माहीत होतं. एकोणीसशे अठराला ज्या वेळेला पहिल्या महायुद्धाचा शेवट झाला आणि खलिफा खलीफ आणि तुर्कस्तान याच्यामधला संघर्ष तीव्र झाला, खलिफाचं पद गेलं, तुर्की सम्राट गेले, अशा वेळेला मोहम्मद अलींनी त्यावेळेचे व्हॉइसरॉय जे होते एकोणीसशे अठरा साली त्याने एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात की तुम्ही जे काही खलिफाचं किंवा तुर्कस्तानचं केलेलं आहे त्याच्यामुळे हिंदुस्थानातल्या मुसलमानांच्या पुढे आता फक्त दोनच पर्याय शिल्लक राहिले. एक पर्याय म्हणजे आम्हाला असा आहे की आम्ही इथून हिजरत करावी, म्हणजे पळून जावं, अशा प्रकारचा एक पर्याय आहे. आणि दुसरा पर्याय आमच्यापुढे तुम्ही ठेवलाय तो आम्ही जिहाद करावा, या प्रकारचा पर्याय आहे. आता पळून जाणं तर शक्य नाही, हिजरत शक्य नव्हती, जिहाद करायचा, जिहाद पुकारायचा ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात, तर आंदोलन केलं पाहिजे आणि आंदोलन करायचं तर नेतृत्व पाहिजे. अशा वेळेला गांधीजींच्याकडे ही मंडळी गेली आणि त्यांनी सल्ला विचारला, आंदोलनाला सहभाग द्याल का, आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही घ्याल का? हे केल्यानंतर गांधीजींनी विचारपूर्वक एक निर्णय घेतलेला आहे आणि गांधीजींनी त्या मंडळींना त्यावेळेला अटी घातलेल्या आहेत की या अटीवर तुम्ही जर चळवळ चालवली तर मी तुमच्या बरोबर आहे. आणि त्या अटी कशा महत्वाच्या आहेत पहा. जो बहिष्कार आणि याच्या संदर्भातल्या चळवळीमध्ये गांधींनी जो कार्यक्रम केला होता त्या कार्यक्रमामध्ये सहभागाची गांधीजींनी अट घातलेली आपल्याला दिसते. अटी इंटरेस्टिंग आहे. पहिल्यांदा त्यांनी असं सांगितलं की आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या मुस्लिम बंधूंना या आंदोलनाची, असहकारितेची, खिलाफतीची उद्दिष्ट संपूर्णपणे मान्य आहेत का, हा पहिला प्रश्न त्यांनी त्यांना विचारलेला होता.
पुढच्या अटीमध्ये ते असं म्हणाले की पहिल्या टप्प्यामध्ये आंदोलनाच्या तुम्हाला मिळालेले जे पदव्या ब्रिटिश सरकारकडे मिळालेले जे मान सन्मान आहे, पदकं आहे, यांचा तुम्हाला जाहीरपणे त्याग करावा लागेल. म्हणजे एका अर्थानं ब्रिटिश राजवटीनं जी तुमच्यावर मेहरबानी केलेली होती, मान सन्मान, पदव्या किंवा पदकं देऊन, हे तुम्हाला नाकारून ब्रिटिश साम्राज्याच्या आपण विरोधी आहोत हे दाखवून द्यावं लागेल. दुसरी अट त्यांनी घातली होती की तुमच्यापैकी जे सरकारी नोकऱ्यांमध्ये आहेत त्याचा तुम्हाला त्याग करावा लागेल, सरकारी नोकऱ्या सोडायला लागेल. तिसरी अट घातली, जी मंडळी सैन्य आणि पोलिसांमध्ये आहे तुमच्यापैकी त्यांनी आपापल्या नोकऱ्यांचे राजीनामे त्यांना द्यायला लागले. आणि चौथी अट त्यांनी अशी घातली की आंदोलन जसजसं वरच्या वरच्या टप्प्यावर जात राहील तस तसं तुम्हाला करबंदीचं आंदोलन चालवावं लागेल, कर भरण्याला तुम्हाला नकार द्यावा लागेल. कारण सामान्यतः या चळवळीचं नेतृत्व मुस्लिम कार्यकर्त्यांनीच करायचं आहे. मी तुमच्या बरोबर आहे, चळवळ मी चालवणार नाही, चळवळ तुम्हाला चालवायची आहे, पण या अटी मान्य असतील तर मी तुमच्या बरोबर आहे. या गांधीजी स्वच्छ अटी घातल्या आहेत. यातल्या कुठल्याही अटीमध्ये आपण असं म्हणू शकत नाही की गांधींनी मुस्लिमांचा अनुनय केलेला आहे. आता गांधीजी खिलाफतीमध्ये का पडले असा एक तोचक प्रश्न वारंवार उपस्थित केला जातो. एक तर पहिले लक्षात घ्यायला पाहिजे की खिलाफतीच्या प्रश्नाची निर्मिती गांधीजींनी केलेली नाही. खिलाफत हा गांधींचा इश्यू नाही, गांधींनी तो निर्माण केलेला नाही. खिलाफतीकडे गांधींनी एक संधी म्हणून पाहिलेली आहे आणि ती संधी सुद्धा कशा पद्धतीनं आहे की अनायसा ब्रिटिश राजवटीमध्ये त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे इथल्या मुस्लिम समुदायामध्ये जर खदखद असेल, असंतोष असेल तर तो असंतोष ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधामध्ये वळवून भारतातल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मुसलमानांना मोठ्या संख्येनं सहभागी करून घेता येईल का याची एका अंगाने चाचपणी होती. दुसऱ्या बाजूला मुसलमानांच्या बद्दल ज्या पद्धतीचे विचारमंथन हिंदू समाजामध्ये किंवा हिंदू नेत्यांमध्ये चालू आहे त्याच्यामधून एक भेदाभेदाचं वातावरण दूर करणं आणि मुस्लिमांना आम्ही तुमच्या बरोबर आहोत याची जाणीव देणं हे साध्य होऊ शकेल का, असा दुसरा एक उद्दिष्ट त्याच्यामध्ये त्यांनी ठेवलेलं. या सगळ्या काळामध्ये राष्ट्रसभेची भूमिका थोडीशी वेगळी होती. सप्टेंबर एकोणीसशे वीस आणि डिसेंबर एकोणीसशे वीस या कालखंडामध्ये राष्ट्रसभेची दोन विशेष अधिवेशनं झाली. गांधीजींच्या या भूमिकेला आरंभी राष्ट्रसभेचा पाठिंबा नव्हता आणि राष्ट्रसभेची अधिवेशनं झाली तर त्यात गांधीजी या पातळीवर यशस्वी होतील असं राष्ट्रसभेच्या त्यावेळच्या नेत्यांनाही वाटत नव्हतं. आश्चर्याची गोष्ट अशी की गांधीजींकडे देशाची सगळी सूत्र ऑगस्ट नंतर जरी आली, ऑगस्ट एकोणीसशे वीस नंतर, तरी सुद्धा त्याआधी गांधींचं जे स्थान आहे राष्ट्रसभेमधलं ते दक्षिण आफ्रिकेमध्ये एक मोठं काम उभं करून आलेला माणूस, स्वातंत्र्य चळवळीचा नेता होऊ इच्छिणारा, त्याच्या आधी चंपारण्याचा लढा सत्याग्रहाचा यशस्वीपणे केलेला, पण ही जबाबदारी गांधींना पेलेल का खिलाफत किंवा या अंगाने ते जे करतायत याच्याशी राष्ट्रसभेचा संबंध आहे का? राष्ट्रसभेमधल्या अनेक पुढाऱ्यांनी खिलाफतीच्या प्रश्नाला व्यक्तिशः पाठिंबा दिलेला दिसतो किंवा ब्रिटिश राजवटीवर टीका केलेली दिसते, पण त्याच्याऐवजी ही एक चळवळ उभी करावी आणि मुस्लिमांना या प्रश्नावर जोडून घ्यावं अशा प्रकारचं काम करावं की करू नये याच्याबद्दल राष्ट्रसभा संदिग्ध भूमिकेवर होती. या दोन्ही अधिवेशनामध्ये राष्ट्रसभेतल्या जुन्या धोरणांचा अंदाज चुकला आणि गांधीजींना मोठ्या प्रमाणावर त्यांच्या भूमिकेला या दोन्ही अधिवेशनामध्ये समर्थन मिळालेलं आपल्याला दाखवता येईल. आता हे आंदोलन कसं हे आपल्याला माहिती आहे, म्हणजे यात काही विशेष नाही आहे. असहकाराचं आंदोलन गांधीजींनी हिंसा झाली या कारणाने माघारी घेतलेलं आहे. आपल्याला माघार घेतलेलं एवढंच सांगण्यात येतं, पण माघारी घेतल्यानंतर सुद्धा ज्या चर्चा झालेल्या आहेत काँग्रेस नेत्यांच्या, त्याच्यामध्ये गांधीजींना एक आश्वासन द्यायला लागलं की या पुढच्या काळामध्ये आंदोलन मागे घेताना मी विचार विनिमय केल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, हे आपल्याला सहसा सांगितलं जात नाही. ते असो, पण आंदोलन मागे घेतल्याच्यामुळे प्रक्षुब्ध झालेला मुस्लिम समाज एका बाजूला आणि हिंदू समाजातल्या निरनिराळ्या शक्ती एका बाजूला, हे एकमेकांच्या विरोधामध्ये ठाकले आणि केरळच्या मोकळ्यांचं बंड वगैरे हा जो सगळा पुढचा इतिहास आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एकोणीसशे बावीस तेवीस नंतर भारताच्या राजकारणामध्ये द्विराष्ट्रवादाच्या कल्पना आकार धरू लागल्या. एका बाजूला हिंदू समाजातले काही घटक, काही नेते आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाजातले काही घटक. या द्विराष्ट्रवादाच्या भूमिकेतून पुढचं सगळं मुस्लिम आणि हिंदू राजकारण क्रिया प्रतिक्रिया क्रिया आणि प्रतिक्रियात्मकतेच्या पातळीवर झाल्यामुळे हळूहळू फाळणीच्या दिशेने आपली वाटचाल होत गेली, हे आपल्याला आज नाकारता येणार नाही. गांधीजींची दुसरी अडचण अशी होती की जे पाश्चात्य राष्ट्रवादी प्रणालीच्या चौकटीमध्ये राष्ट्रवादाचे संस्कार पचवलेले जे नेते होते, बॅरिस्टर जिना असतील उदाहरणार्थ, अशा मंडळींच्या बरोबर गांधीजींचं फारसं जमलेलं नाही. गांधीजींचं जमलेलं कोणाबरोबर आहे आणि त्यांच्या असहकाराच्या आंदोलनामध्ये सामील झालेले घटक कोणते आहेत? युवक आहेत, विद्यार्थी आहेत, चळवळीमध्ये वकील म्हणून ज्यांचं बस्तान बसलेले नाही असे वकील आहेत, छोटे कारागीर आहेत, छोटे दुकानदार आहेत. हा जो सगळा मुस्लिम समाजामधला खालचा घटक आहे, इतकंच नव्हे तर त्याच्यामध्ये मौलवींचा सुद्धा समावेश झालेला आहे. जे छोट्या छोट्या खेळामध्ये काम करणारे जे मौलवी आहेत ते सुद्धा या चळवळीशी जोडले गेलेले आहेत. म्हणजे दुसऱ्या अंगाने जर पाहिलं तर मुस्लिम समाजामधला वरिष्ठ वर्ग, त्याला अशरफ किंवा या पद्धतीने आपण म्हणू शकतो तो, आणि दुसरा खालचा जो वर्ग आहे या खालच्या वर्गाबरोबर काम करताना गांधीजींना तुलनेनं जास्त कम्फर्ट वाटलेलं आहे किंवा समाधान वाटलेलं आहे. त्यांच्या आधारावर ही चळवळ पुढे न्यायची असा एक मानस गांधींच्या सगळ्या त्या राजकारणामधनं व्यक्त होताना आपल्याला दिसतो. दुर्दैवानं ते घडलं नाही. जिनांसारखं नेतृत्व एकोणीसशे सदतीस सालानंतर वेगळ्या भूमिकेवर गेलं आणि मग मुसलमानांच्या मध्ये प्रत्यक्ष वर्गांतर्गत विरोध असून सुद्धा मुस्लिम म्हणून एक एकसंध आयडेंटिटी निर्माण करण्याची भूमिका मुस्लिम लीग आणि पुढच्या राजकारणात घेतल्यामुळे हा विवेक करण्याचं स्वातंत्र्य फारसं लोकांच्या मध्ये राहिलं नाही. गांधीजींनी आंदोलन उभं केलं, उभं करण्याला मदत केली, ती मदत करताना अटी घातली, त्याला मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर सहभागी झाला आणि एका टप्प्यावर मी म्हणलो तसं एकोणीसशे सोळा ते बावीस तेवीसचा कालखंड हा हिंदू मुस्लिम एकजुटीचा एक महत्त्वाचा आणि सुवर्ण असा कालखंड दाखवता येतो. त्याच्यानंतर हा कालखंड संपला. त्याच्यानंतर गांधीजींच्या पुढे मुस्लिम प्रश्नाची जी आव्हानं उभी राहिली ती साधारणतः राष्ट्रसभा, त्याच्या भूमिका, ब्रिटिशांशी होणाऱ्या वाटाघाटी याच्यामधून पुढच्या राजकारणाची वाटचाल झाली. तिसरं जे आव्हान गांधींच्या पुढे उभं राहिलं ते दंगलीचं होतं. एकोणीसशे सेहेचाळीस साली जिनांनी दिलेला जो डायरेक्ट ॲक्शनचा कॉल होता, प्रत्यक्ष प्रतिकाराचं जे आवाहन केलं त्याच्यामधून प्रचंड मोठ्या प्रमाणात दंगे झाले. ते दंगे एका बाजूला शमवणं, हिंदू मुसलमानांच्यातली एकजूट परत घडवणं, मुसलमानांना या देशामध्ये एक विश्वास देणं, त्यांच्या जप्त झालेल्या संपत्ती असतील, मशिदी असतील त्या त्यांना परत करायला लावणं, इथपासून ते पुढे नौखालीपर्यंतची आव्हानं गांधीजींना पेलायला लागलेली आहेत. पण ती आव्हानं पेलताना गांधीजींची क्रमाक्रमानं आंदोलन उभं करण्याची शक्ती कमी होत चाललेली आपल्याला दिसते. त्यांचे सगळे प्रयत्न हे एखाद्या शिलेदाराचे प्रयत्न राहिले. त्याच्या बरोबर असणारी राष्ट्रसभा या सगळ्या दंगलींच्या काळामध्ये गांधीजींचा उपयोग किंवा वापर हा दंगे शमवण्यासाठीचं साधन म्हणून करू पाहत होते. गांधीजींच्या हिंदू मुस्लिम एकजुटीच्या त्यांच्या भूमिकेमुळं, गांधींच्या या भूमिकेमुळं त्यांना दंगे शमवणं हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा भाग वाटत होता. या दृष्टीनं हिंदू मुस्लिम प्रश्नाकडे पाहताना गांधीजींना विविध प्रकारच्या आव्हानांचा सामना करावा लागला. त्यांच्यापुढे जे वाढून ठेवलेलं होतं त्याच्यातून त्यांना मार्ग काढावा लागला. ते कुठेही आपल्याला मुस्लिम अनुनयाचा दाखवता त्यांनी केला असं दाखवता येत नाही, हे या निमित्ताने लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.